मुलांसमोर आपल्याला जेव्हा आदर्श ठेवायचे असतात तेव्हा ते कशा पद्धतीने आणि कोणाचे ठेवावेत आणि कोणत्या प्रकारच्या हालचालीतून आणि कृतीतून ठेवावेत याबद्दल आज आपण बोलणार आहोत. प्रत्येक पालकाला वाटतं की मुलांनी छान वागावं, आदराने बोलावं, चांगल्या गोष्टी कराव्या, यशस्वी व्हावं अशी आपली अपेक्षा असते. आपल्याला हे ठाऊक असतं की त्यांच्यासमोर बाहेरील रोल मॉडेल ठेवण्यापेक्षा घरातच आदर्श ठेवता येतील. याच्यासाठी काय करता येईल? आपण आणि आपल्या पाल्याने दोघांनी एकत्र वाचन केलं म्हणजे जसं की तुम्ही वर्तमानपत्र किंवा पुस्तक वाचन करताना त्याने पाहिलं तर तुमची सोबत असली म्हणजे मुलांमध्येही वाचनाची आवड निर्माण होते, गोडी निर्माण होते, त्यांना वाचनाची सवय लागते. मुलांच्या खोलीमध्ये एक असा फोटो असू दे ज्याच्यामध्ये तुम्ही मुलाला मिठी मारताय, त्याला कुशीत घेताय किंवा त्याच्याबरोबर खेळताय. अशा फोटोच्या समोर असण्याने तुमच्या दोघांमधलं जे काही बॉन्डिंग आहे, जे नातं आहे ते अधिक दृढ होईल. तुमचा हसरा चेहरा, हातात हात घेऊन आणि खांद्यावर हात ठेवून बोलणं यामुळे मुलांशी एक प्रेमळ, आश्वासक असं मजबूत नातं तयार होईल. जेव्हा मुलं घरातल्या निर्मळ वातावरणात आनंदाने खेळतात, मोठे होतात, रंगीबेरंगी अशा प्रकारचं सुरक्षित वातावरण त्यांना मिळतं, घरगुती वातावरण मिळतं, तेव्हा ते वातावरण मुलांची वाढ होण्यासाठी आदर्श असतं. मुलांसोबत अशा आठवणी तयार करा की ज्या आठवणी मुलांना जेव्हा आठवतील तेव्हा त्यातून आदर्श घेता येईल. उदाहरणार्थ, मुलांच्या वाढदिवसाला जर समाजातील दुर्बल घटकांबरोबर त्यांना मदत करताना त्यांचा वाढदिवस साजरा करता आला, एखादं झाड लावता आलं, मुलांबद्दल कुटुंबातील प्रत्येकाने काही चांगल्या गोष्टी, आपल्या भावना व्यक्त केल्या, तर ह्या आठवणी म्हणजे सुद्धा मुलांसाठी चांगला आदर्श तयार होतात. घरात एक पांढरा बोर्ड लावा. त्यावर रोज किंवा निदान आठवड्यातून 2-3 वेळा आपल्या मुलामधल्या चांगल्या गुणवैशिष्ट्यांचा त्या बोर्डवरती मार्करने उल्लेख करा, लिहा आणि मुलाला देखील आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तुमच्याबद्दल किंवा कुटुंबामधल्या इतर लोकांबद्दल त्याच्या मनामध्ये ज्या काही भावना आहेत, ज्या चांगल्या गोष्टी त्याला दिसतात, निरीक्षणाला येतात, त्या लिहायची सवय लावा. यामुळे सुद्धा एक वेगळी दृष्टी आपण मुलाला देऊ शकतो. मुलांशी मस्त गप्पा मारा. दिवसभरामधला तुमचा दिनक्रम आणि त्याचा दिवस हा एकमेकांना सांगा. मुलांना यातून संवाद करण्याचा आदर्श देता येईल. घरातल्या कामामध्ये सगळ्यांचा सहभाग असू दे. घरातली कामं वाटून घ्या. जबाबदारी ही घ्यायची असते, द्यायची नसते हे मुलांना समजावून सांगा. घर सगळ्यांचं असतं या जाणीवेचा आदर्श आपण मुलांसमोर ठेवू शकतो. जर घरामध्ये कोणी नाराज असेल, दुःखी असेल, उदास असेल, आजारी असेल तर चौकशी करणं, सेवा करणं, मदत करणं हे जर तुम्ही करत असाल ना पालकांनो, तर आपोआपच मुलं देखील गरज पडल्यानंतर सपोर्ट करतात आणि ही सपोर्ट सिस्टीम ही तुमच्या घरातलं वातावरण खूप आनंदित ठेवते.
खरं सांगू का पालकांनो, आपण आपल्या घरामध्ये कसं वागतो, कसं बोलतो, कुठल्या प्रकारे गोष्टी करतो, ह्या सगळ्या गोष्टी आदर्शच असतात आणि आपल्या कळत नकळत मुलांमध्ये या रुजत जातात. त्यामुळे बाहेरून आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज भासत नाही. घरातच आपण आदर्श निर्माण करू शकतो. धन्यवाद.